माझे नाव अजय अतुल काळे, राहणार भैयावस्ती मळद. या येथील आम्ही हजारो वर्ष ठिकाणी राहत होतो, पण आम्हाला राहायला जागाच नाही. मळद गावामध्ये मतदान, ओळखपत्र, आधार कार्ड ही सगळे असताना
आमच्या घरा कुटुंबाला
आम्हाला राहायला जागाच नाही, घरकुल देत नाही. जागा मागे गेलो की हानमार करतात, धमकी देतात, ह्याचं त्याचं हे करतात. आम्ही जावं कुठं? आम्ही रानात राहून बी शेतकरी लोक आमच्यावर अन्याय घेतात. आम्ही कुठे जावं आता सध्याला? चिखलात राहतोय आम्ही.
चिखलात सध्याला आमचे घर घर उघड्यावर आलेले.
आज या ठिकाणी आ, आदिवासी पारधी समाजातील लोक मौजे मळद तालुका बारामती येथील आज तहसील कार्यालय बारामती येथे उपोषणाला बसले आहेत. या गाव मळद गावामध्ये असणारे हे जी लोक आहेत, पारधी समाजातील जी लोक आहेत, ते तीस वर्षापासून ते वास्तव्यात आहेत. त्या ठिकाणी ग्रा मळद ग्रामपंचायतीमध्ये असणारे जे अ, ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, हे लोक आमच्या पारधी समाजातील लोकांना आजपर्यंत घरकुलाच्या कोणत्याही घरकुलाच्या कोणत्याही योजना किंवा शासकीय योजना आजपर्यंत त्या लोकांना दिलेल्या नाहीत. आज आम्ही ग्रामसभेमध्ये जर तो आवाज उठवला तर तो आवाज आमच्या समाजातील लोकांना दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी बारामती तालुक्याच्या प्रतिनिधीमार्फत केला जातो. आणि या ठिकाणी आज आम्ही जाहीर करून सांगतो की ह्या लोकांना जो न्याय मिळत नाही, जोपर्यंत यांचे घरकुलं त्यांची असणारी जागा उपलब्ध करून देत नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी बसणार उपोषणाला बसणार आहोत.